फ्रेंड्स, आज आपल्याला बनवायचं आहे मस्त असं पनीर एकदम ग्रेव्हीवालं. तर चला आज आपण बनवूया मस्त असं ग्रेव्हीचं पनीर. आणि हो, तुमच्या तोंडाला चव नसेल हॉटेलचं खाऊन खाऊन जर बोर झालं असेल पनीर, तर हे अशा प्रकारे एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर मी इथे मसाला घेतलेला आहे, खोबरं, थोडेसे काजू, कस्तुरी मेथी आणि दालचिनी थोडीशी. ते भाजून घ्यायचं आपल्याला मस्त असं लालसर होईपर्यंत मस्त छान असं भाजून घ्यायचं आहे. एकदम असं लालसर होऊ द्यायचं, कारण की ते खूप छान लागते लालसर झालं तर. काजू पण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपली ग्रेव्ही तयार होती आणि टेस्ट पण एकदम छान येते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा या प्रकारे. तर ते भाजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते मिक्सरला लावून घ्यायचं आहे मस्त असं. तोवर आपण कांदा चिरलेला आहे ते आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मस्त असा लालसर होईपर्यंत तो पण भाजून घ्यायचा कांदा. एकदम छान लागते या प्रकारे केलं तर पनीर. हॉटेलचं तर आपण खातोच, तर घरी पण एकदा नक्की ट्राय करून बघा. या पद्धतीने केलं तर तुम्ही हॉटेलचं पण खायचं विसरणार, इतकं छान लागते. नंतर आपल्याला टोमॅटो पण थोडं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं मऊसूत होईपर्यंत तेल घालून थोडं थोडं भाजून घ्यायचं, एकदम छान होते. त्यानं ग्रेव्ही एकदम अशी घट्ट होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. नंतर आपल्याला हे पण मिक्सरला लावून घ्यायचं आहे एकदम छान असं. बघा, मी इथे आता मिक्सरला लावून घेत आहे. त्याची पेस्ट बनवायची आहे आपल्याला. बनलेली आहे एकदम छान असे. आपला मसाला पण तयार झालेला आहे आणि त्याची ग्रेव्ही पण. आणि हो, हे मी थोडं विकत आणलं होतं पनीर. 250 ग्राम पनीर आहे. एकदम छान होते या प्रकारे जर केलं तर. नंतर आपल्याला असे काप करून घ्यायचे आहे छोटे छोटे. ते कापत नव्हतं कारण की ते जाड झालं होतं, थोडं जाड असल्यामुळे तेवढं कापत नव्हतं मला. तुम्ही असे छोटे छोटे काप करून घेऊ शकता. एकदम छान लागते बरं या प्रकारे केलं तर. हॉटेलला पैसे घालण्यापेक्षा या आपण असं विकत आणलं तर खूप छान लागते. बघा, मी इथे चिरून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला मसाला घ्यायचा आहे आणि ते थोडं दुधामध्ये मिक्स करायचं आहे. आणि हो, ही पद्धत एकदम सोपी आणि सरळ आहे. नंतर आपल्याला पनीर आपण कापलेलं फ्राय करून घ्यायचं आहे मस्त असं.
मस्त असं लालसर भाजून घ्यायचं आहे, एकदम छान असं. बघा किती छान आपलं दिसत आहे पनीर. एकदम असं लालसर होऊ द्यायचं. लालसर झालं की ते असं तुटत नाही एकदम, त्यामुळे आपल्याला फ्राय करूनच घ्यायचं आहे पनीर. थोडी वेगळी पद्धत आहे. बघा किती छान लालसर झालेलं आहे, किती छान दिसते. नंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याचमध्ये आपण केलेली पेस्ट घालायची आहे, कांदा आणि टोमॅटोची. एकदम छान लागते. बघा किती छान असं त्याला परतून घ्यायचं आहे. खूप छान लागते बरं. बघा किती छान दिसत आहे आपली पेस्ट. नंतर त्यामध्ये आपण 5 मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे. तोवर आपले तळलेले पनीर बघू. बघा किती छान असे काप झालेले आहेत आणि एकदम छान दिसत आहेत. किती छान दिसतात. आणि आपली पेस्ट शिजत आहे. बघा कशी उकळी आलेली आहे. असे शिजून घ्यायची आपली पेस्ट ती एकदम छान होते. सिंपल आणि साधी पद्धत आहे आपली ही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. नंतर आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. एकदम छान लागते बरं. आणि हो, नंतर आपल्याला वाटलेला मसाला घालायचा आहे आपल्या चवीनुसार, थोडा कमी जास्त घालू शकता, आपल्याला जसं आवडेल तसं. एकदम छान लागते या पद्धतीनं जर केलं तर. जास्त तेलकट पण नाही आणि जास्त मसाले पण नाही यामध्ये. आपले घरगुती मसाले आहेत आणि आपण मसाला तयार केलेला ते घातला आणि नंतर आपण पनीर मसाला घातलेला आहे, आपण दुधात भिजून घातलेला आहे. ही वेगळी टेस्ट आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याला आपण शिजू द्यायचं आहे थोडा वेळ. शिजू बघ किती छान शिजत आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आपल्या चवीनुसार, जेवढं लागेल तेवढं. नंतर त्याला पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि शिजू द्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला पनीर घालायचं आहे आपण फ्राय केलेलं. बघा किती छान दिसत आहे एकदम असं. नंतर त्याला मस्त असं डीप करून घ्यायचं आहे एकदम छान. आणि नंतर त्यावर मस्त आपली हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे, एकदम टेस्टी अशी. बघा किती छान दिसते, एकदम असं टेस्टी, हॉटेलसारखंच. हॉटेलची चव तर आपण कधी पण खातो. हे पण एकदा नक्की ट्राय करून बघा घरच्या घरी, ते पण कमी वेळात अगदी.
15 ते 20 मिनिटामध्ये आपलं बनणारं पनीर घरच्या घरी एकदम टेस्टी असं बघा किती छान दिसत आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा किती छान दिसते बघा, खूप छान लागते. असे जर केलं तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ही वेगळी पद्धत आहे, अनोखी पद्धत बी म्हणू शकता, एकदम हेल्थी आणि टेस्टी. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.